उठगो उठगो मोर गायलय मावर जेवण जा बाजाराला.
उडगो उडगो मोर आयलाय, मावर जेवण जा बाजाराला.
हे उडगो उडगो मोर गायलय, मावर जेवण जा बाजाराला.
ताई, तुम्ही जो एवढे स्टॉल मस्त असे क्रिएटिव्ह बनवता आणि मस्त छान छान असं मावरा बनविता, तर तुमची तयारी किती दिवस आणि कशी असते?
खरं तर ही तयारी चालू होते एक दीड हफ्ते पहिल्यांशी. मोस्टली आमचे जे घरचे लेडीज आहेत, माझी मम्मी, माझी मामी, मेन जे घरचे मोठे आहेत, ते सगळं मावरं आणण्यापासून त्याची तयारी कशी, प्रेपरेशन कसं, सगळं त्यांचं डिपार्टमेंट. मी, माझी बनीस, सगळे जे आम्ही छोटे आहोत घरचे, आम्ही ऑर्डर्स बघितो, प्रेझेंटेशन ते सगळं आम्ही बघितो.
तुम्ही सगळ्यांची छोटी छोटी थोडी थोडी अशी मेहनत असते आणि मग तुमचा असा स्टॉल उभा राहतो.
हो, नक्की. पूर्ण घराण्याची एकी आहे म्हणून हा स्टॉल असतो, दरवर्षी असतो. जेव्हापासून हा फेस्टिवल चालू झालाय तेव्हापासून आम्ही पार्टिसिपेट करतो.
ओर भरूनची गोमू बनलय मावर, सांग एकऱ्याला मावर कारू कौर.
लोकांना कोळी लोकांचे फक्त दागिने दिसतात, घरं दिसतात, पैसा दिसते, पण लोकांना कोळी लोकांची असलेली मेहनत ती दिसत नाही.
हो, तू जे बोलतेस ते बरोबर बोलतेस. आम्ही कोली लोक, आम्ही मुंबईचे कोली, आमची कोली लोकांची माणसं बोटीवर जातात, डोलीवर जातात, मावरं घेते येतात आणि मग बायका विकावा जातात, मावरं एकितात. मग जेव्हा त्या विक्रीचे पैसे मिळतात, मग त्या पैशाची संसार चालवितात, घर चालवितात. ही पण एक मेहनतच आहे.
तर आपला कोळी समाजाचा मुलगा एक कोळी असून, कोळी घरात जन्म घेऊन, तो कोळी शिक्षण करून तो आज एका फ्लाईटमध्ये केबिन क्रू आहे. कित्येक तरी देश दादा फिरतो आणि तिकडे सगळ्यात जास्त आपला कोळी कल्चर जो प्रोव्हाइड करतो आणि लोकांपर्यंत पोहोचवतो, तर त्या दादांना मी विचारेन की दादा, आपल्या कोळी समाजाबद्दल तू काय सांगणार?
सगळ्यात पहिलं आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो तेच बोलू, जय एकविरा, जय हिंगला देवी. मी कोळी समाजांशी आहो, कॅबिन क्रू आहो. जय पण जातो, आपलं जेवण घेती जातो आणि लोक माझे व्हिडिओला लाईक करतात, पण सर्व क्रेडिट जाते हर्षूला, का डब्बा असते ती तीच बनवून देते. मग जय बाहेर जातो, आपला पोशाख घालतो, टोपी घालतो, सुरका घालतो, मला लय प्राऊड फील होते.
नमस्कार मित्रांनो, हा जो फेस्टिवल दरवर्षी आवर्जून इथे साजरा केला जातो.
बाहेरच्या लोकांना पण लय प्राऊड फील होते बघून, काही सुरका घालून आलेला आहे, ट्रेडिशनल कपडे घालून आलेला आहे.
दरवर्षी हे पूर्ण कोळी बांधव या उत्साहाने हा सण साजरा केला करतात.
पण आपल्या लोकांना शर्मा वाटते. ते आता आपण ट्रेडिशनल परत कपडे घालावचे सुरू केले पाहिजे आणि आपले कल्चरला स्प्रेड करावा पाहिजे.
ह्या इथे हा दरवर्षी एकाच पटीने तो वाढत चाललाय.
का जो आपला कल्चर जपवेल त्याचाच कल्चर टिकेल.
त्यांचा आनंद सेलिब्रेट करण्याचा जो त्यांचा.
सो आपण आलेलो आहोत सेलिब्रिटी स्टॉलवर. तुमच्या स्टॉलवर काय काय अवेलेबल आहे?
आमचा क्रॅब मसाला आहे, तंदुरी पॉपलेट आहे, भरलेला पॉपलेट आहे, सुरमई आहे.
आणि हे सगळं, हा तुमचा सगळा तंदूर स्टॉल आहे, राईट?
तंदुरी, ही तंदुरी. आणि आमची व्हरायटी तुम्हाला संपूर्ण फेस्टिवलमध्ये कुठेच नाही भेटणार आहे. एक नंबरची व्हरायटी आमची आणि आमचं नाव सेलिब्रिटी किचन आहे. तशाच प्रकारे आम्ही सेलिब्रिटी फिश पण ठेवतो.
आणि तुम्ही बघू शकता की दादांनी ड्रेसिंग पण एकदम सेलिब्रिटी सारखी केली आहे. ओरिजिनल नाखवा सारखी नाखवा झालाय दादा आमचा. खूप मस्त दादा. पूर्ण फेस्टिवल मध्ये दादाचा एकदम असा क्रेझीनेस. तर यावर्षी पहिल्यांदाच माझी मैत्रीण अक्षरशः डोंबिवलीवरून ती खास फूड फेस्टिवलचा आस्वाद घ्यायला इथपर्यंत आलेली आणि तिला जे जे खायचं होतं तशाच स्टॉलवर तर मी फिरवलं. ते आम्ही रेकॉर्ड नाही केलं, बट तू सांग, तुला इकडची टेस्ट वगैरे कशी वाटली?
एक नंबर. मी तर फर्स्ट टाइम आले, तुला बोललीच, आणि क्रॅब खायला आलेली प्लस बांबुके बोंबील खायला आलेली आणि एवढे टेस्टी होते, एकच नंबर रावस. <laughs>
सगळ्यात जास्त तुला काय आवडलं?
मेन खानाच बाबा, दुसरा काय काय बघणार. आणि मेन मला आपल्या कोळी लोकांचा एक कल्चर बघायचा होता का काय काय करतात, कारण हा, आणि आग्र्यांमध्ये कोल्यांमध्ये आवरा पण फरक नाही, पण हाय थोडाफार जो मला बघायचा होता आणि तो एकच नंबर वाटला.
काय असतं versova sea food festival?
सगळे एकदम भारी भारी दिसतात, मस्त, एकच नंबर.
तिला ना दगरा फेकून मार, गप्पच नाही होय. versova sea food festival मध्ये फक्त तुम्हाला मच्छी नाही तर मच्छीच्याहून एक युनिक आणि अलग असा हा स्टॉल असतो, ज्याचा आहे निहित क्रिएशन असं एक नाव आहे. आणि तुम्ही बघू शकता की ब्युटिफुल आणि सुंदर असे त्यांचे आर्ट वर्क आहे. ते दादांचा दरवर्षी स्टॉल असतो. तर दादा, हे वर्क नक्की काय आहे?
ॲक्च्युली ह्याला म्हणतात 3D impression म्हणतात, 3D casting impression.
Yes.
तर हा दरवर्षी स्टॉल असतो इकडे वर्सोव्याला आणि ह्याची फिनिशिंग आणि डिटेलिंग ना 100% असतं. हे प्रोडक्ट आहे ना, UKचं प्रोडक्ट आहे. तर हे स्टोन मटेरियल आहे, म्हणजे हे वॉशेबल पण असतं आणि लाईफ टाईम तसंच राहणारी मेमरी आहे. त्यात वेगवेगळ्या प्रकारचे मी फ्रेम बनवतो.
तर दादांचा असा युनिक असा स्टॉल असतो, कारण की दादा पण आपल्या कोळी कम्युनिटी मधून असून दादा काहीतरी असं वेगळं काम करून दाखवत आहेत आणि ते आपल्या फेस्टिवल मध्ये सुद्धा ते दाखवत आहेत.
हे बघ, हे कॉन्टॅक्ट नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि हे बघा, हे लहान पोरांचं जे बनवलेलं आहे त्यांचे डिटेलिंग आणि फिनिशिंग बघा, 100% भेटणार. बेबीचे डिट्टो पाय आणि हात आहेत. तुम्ही आठवण म्हणून ठेवू शकता की ती बेबी नंतर मोठी होईल, तिचं या बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असणार, त्यासाठी इम्प्रेशन बनवतात.